नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओ कशाबद्दल आहे थंबनेल बघून समजलं असेल. घाई गडबड होती, 2-3 दिवस म्हणजे महिनाभर झाले आणि कोणाला जास्त आमंत्रण लागलं नाही, पण लग्नाच्या वेळी आमंत्रण देऊ. माझं नाही, ताईचं लग्न आणि आज चहापाणी आहे. तर चहापाणीचा व्हिडिओ मी न शूट करता चापनातने शूट केला ना. बघा चापनात
मी काय बोललेलं व्हिडिओ
हे बघा आजीबाई पण आहे इथं.
तोच आपणाक जातो आहे फरसन विकायला.
<laughs>
तो बघा त्याच्या डोकीवर पिशवी आहे.
तर घरचाच कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मग चापनातने व्हिडिओ केला नाही, कसे केला ते तुम्हाला बघा पूर्ण व्हिडिओ. आणि चहा पाण्याचा कार्यक्रम, मुलगी पसंतीचा कार्यक्रम आज होता ताईचा. तर ताईला हे काय पापड पुढे घेऊन झालं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा कशा पद्धतीने म्हणजे झाली गडबड झाली. 11:30चा टाईम होता, 1:30 वाजता पाहुणा आले, भरपूर गडबड झाली. तर आमंत्रण काही जणांना पोचलं नसेल, पण जेव्हा लग्न असेल तेव्हा सगळ्यांना अगोदर आमंत्रण देऊ, अगोदर सांगू. हल्दी साखरपुडा लग्न तेव्हा सगळ्यांनी नक्की या. आणि व्हिडिओ चहा पाणीचा मुलगी पसंतीचा पूर्ण बघा.
बाजूला सगळे फंटर लोक काटे बाजूर रे, मग मरतोय मागापासून. इकडे बघ, ए बबन मर.
मी
दर्शन शेठ
पावस आडनाव कसं? पावस. म्हणजे बाकी सगळं मालको मालकी बोलणं झालेलं आहे. असं धरायचं आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. हां, तर त्या पाण्याचा कार्यक्रम सुरू करायला सर्व बैठकीनं त्याला मान्यता द्या, सुरुवात करूया. चला बाबा,
तिकडून झालं पाहिजे रे. राहुल तुझं कधी
तुम्ही दोघांनी आम्हाला पसंती सांगा, म्हणजे तुम्ही कशी बोलकी आहात की काय आम्हाला कळलं पाहिजे. म्हणजे तुमचं नाव काय?
माझं नाव विराज विश्वास पावसकर.
उभे राहा.
माझं नाव विराज विश्वास पावसकर, राहणार पावस, तेलीवाडी.
पसंती आहे.
पसंत आहे, मुलगी पसंत.
चहा द्यायला चला.
हा चर्चा चालली आहे.
बरं मी काय बोलतो, आता झाली बहिणीची झाली, आता काय शुभम
आता शुभ
याची पुढच्या वर्षी आहे, त्याच्या पुढच्या वर्षी माझी.
माझे शुभम
नक्की बघा.
मग मिठाईचा बॉक्स मोठा आणले नाही.
चल
इकडे पण दाखवा.
ठरलं माझं. उम्या
ये आकाश.
आमची मावशी आमच्या नमुन्यातले गाजलेली.
आपल्या साडीतलं काम घेतलेलं आहे इकडे काय ते. हे आमच्या इकडे गाजलेल्या डान्सर आहेत हा. ह्या डान्सर आहेत, ह्या डान्सर आहेत आमच्या गावालाडीतल्या पालखी नृत्यवाली.
हां होय काय? अच्छा हे चल बाहेर आहे मी इकडे.
उम्या फरसान देणार, सगळ्यांना देणार. आपण आता
फरसाण आला, फरसाण आहे.
फरसान फरसान आवडतं काय? फरसान वाटत आहे आता त्याने सगळ्यांना देणार फरसान. चाय फरसान.
ते आता मी जातो ती. अरे ते मी
झालं तिकडे. तू काय कसला ह्याला कॅमेरा मग ठेवू नका पुढे पुढे कॅन्सल झाला.
आणि यजमानी सांगतो गावी. आता पुढचा जो मुहूर्ताचा जो विषय आहे तो तुम्ही मालकोमालकी तुम्हाला कसा कधी जमते त्या पद्धतीचं नियोजन करा. आता काका आहे तिथं आणि तुम्ही आणि पाहुणे मंडळी यांना घेऊन तुम्ही मग तुम्हाला दोघांना कसं ॲडजस्ट होईल तो बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही फायनल झालं की आम्हाला गावकीला भावकीला नातेवाईकांना हे मामा ते आम्हाला मग माहिती द्या. ते आमच्यामध्ये कसं बाकी सगळं कसं आहे गोष्टी तुमच्यामध्ये चाललेल्या, आमच्यामध्ये साखरपुडा वगैरे जो आहे विषय साखरपुड्याचा तो लग्नाच्या आधी होतो,
ते गिरी तो बोल तो काय तो गेला भरतो. ते घेऊ का? ते घेऊ का शूटमध्ये? ते शूटमध्ये घेऊ का?
म्हणजे एक दोन दिवस आधी असताना तो होतो. कसं एकमेकाची माहिती दिलेली बरी. प्रत्येकाच्या गावाची पद्धत वेगळी असते, सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. तर तुम्ही आम्ही समजावून घेऊन आपण एकमेकाला सहकार्य करून कार्यक्रम पार.
ते आपण बोलायचं, त्याच्यानंतर आम्ही गावकीला सांगणार.
हा, तुम्ही सांगा मग चालेल.
आपण फक्त आपापसात बोलायचं.
हा, मग ठीक आहे, मग तुम्ही
आधी आपण
तुम्ही सांगणार मग चालेल.
हा.
पुन्हा पुन्हा म्हणजे असं
बोलायचं कधी करायचं आहे ते, त्याच्यानंतर मग आम्ही इकडे सांगू मग कोणता महिना ठरलाय तो, कोणती तारीख असेल ती.
हा, मग मालको मालकी हे करा. हा. हा.
हा, बसायला, हा तेच आहे, बसायला नको.
नाही नाही, ते फक्त आपण नंतर मग आम्ही आमच्या गावकीला सांगू, तुम्ही तुमच्या तिकडे सांगा सगळ्यांना.
करायला तुम्ही.
हा.
घर बघायला पाहिजे ना. आता काय माहिती आहे, बघणं म्हणजे असं, पण आपण आता आपण एक पद्धत आहे आणि कसं माहिती आहे, तुम्ही आम्ही आता एकत्र आलो ना, मग मला सांगा ना, आमच्याकडची चार लोक तुमच्याकडे आली तर आम्हाला पण मोठं एक समाधान वाटतं ना की आपण बा आलो, असा तो विषय आहे, तो आपण करूया.
घर बघण्याचा विषय नाही, एक पद्धत जी आहे. हा, आता हल्ली घर बघण्याचा विषय नाही. हा.
कळलं ना? हा, करू, चालेल. तो आता राहुल जेवणाचा तुझे बघ त्याला, बघा तिकडे बघू दे जेवणाचं. चला, हो कळवतो कळवतो.
चाय पाणी झाली आणि नवरी बाई परत निघाली मुंबईला. सकाळचे वाजलेच बरोबर 7 आणि आज तारीख आहे 9. 8 तारखेला रविवारी झाली चहा पाणी. बाबा आहे, आजी आहे आणि थंडी पण आहे गावी. हे बघा, चल लवकर, लय उशीर करतोय तर परत ना तिथं धावत राहतं मग. सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी. चला टाटा बाय बाय. रेल्वे स्टेशनला चाललो आहे ह्याला घेऊन.
येऊ दे. जा सावकाश जा, बस पकड, स्टॉपवर जा आणि
चल लवकर.
स्टॉपवर जा आणि बस पकड की नाही.
तू जा रे बाबा, सोडून ये.
हे थंडी लय बघ काय करते ते. थंडी लागते, <laughs> थंडी लागते तिला.
चल तू.
चलो टाटा बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अजून एक येईल पुढचा व्हिडिओ, तर कुठचा येईल काय सांगू शकत नाही. तोपर्यंत लगे राहा म्हणजे कोकणकर RG के साथ. टाटा बाय बाय कर.
ती कोकणकर आजीकडे चल.
ही गारटले आहे. <laughs> चला बाय बाय.
जावा.